नमस्कार मित्रांनो, तर आमचा जुगाड आहे आजचा. भिंतीला पाणी मारायचा जुगाड बनवलेला आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम फवारणीसारखं पाणी बी मारायचं जुगाड बनवलं आहे आमच्या दादूनी. पाहू शकता कसं दादू आमचं पाणी मारते. इकडं इकडं एक आमचा गाडीवाला दादू आहे, गाडी बनवली ना. एक आमचा इकडे दादू आहे, पाणी मारा ना दादू, काय दादू. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं घर भिंती बांधलेली आहे आपण सिमेंटचे. त्याला पाणी मारण्यासाठी आपण रोज पाणी मारावं लागतं. दिवसातून दोन ते तीनदा पाणी मारावं लागतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपल्याला रोज दिवसातून दोन ते तीनदा पाणी मारावं लागतं, कारण की अशा पद्धतीने पाणी मारल्यानं पाणी कमी लागतं मित्रांनो. म्हणून आपण फवाराचं फवारणीसारखं पाणी मारतो. तर अशा पद्धतीने आपला दादू काम करत आहे मित्रांनो. तर दादू आज आपल्या मदतीला आलेला आहे आमचा दादू बाबू. तर अशा पद्धतीने आज ते पाणी मारायचं काम करते पूर्ण भिंतीला. तर इकडे पूर्ण भिंतीला मारलं गेलेले पाणी आहे पाहू शकता. आणि अजून एवढं विटा आहे मित्रांनो, घरचं काम बाकी असल्यामुळे अजून आपलं शेतातले काम चालू असल्यामुळे तर आपण हे कामं जे आहे ते बी घरचं कामं थोडं थांबवून घेतलेले आहे, जेणेकरून आपण शेतातलं कामं मेन आहे ते गहू, हरभरा, वाटाणा आले मित्रांनो. म्हणून आपण घर घरचं काम चालू केले आहे. अशा पद्धतीनं बंद केलेलं आहे घरचं काम. तर अशा पद्धतीने आपण पाणी मारायचं काम सुरुवात केली. भिंतीला दिवसातून दोन ते तीन वेळा पाणी मारावं लागतं मी मित्रांनो. म्हणून आपण असं पर्यंत पद्धतीने भिंत जास्त उंच असल्यामुळे तर आपण असं एका लाकूडला बांधलेलं आहे, जेणेकरून. तर अशा पद्धतीने जुगाड बनवले आमच्या दादूनी पाणी मारण्यासाठी मित्रांनो. तर दादूने आज खूप मदत केली आपल्याला, म्हणून दादूचा खूप खूप आभार आहे. आमच्या दादूने अशा पद्धतीने पाणी मारायचं काम केले भिंतीला. तर अशा पद्धतीने आपलं रोजचं भिंतीला पाणी मारायला यावं लागते. शेतातून काम सोडून इथं अर्धा दोन एक तास आपल्याला पाणी मारण्यासाठी यावं लागतं. पूर्ण भिंतीला असं पाणी वगैरे मारावं लागतं मित्रांनो. असं आपलं रोजचं काम असतं मित्रांनो. नेहमीप्रमाणे पाणी मारावं लागतं, जे सांगितल्याप्रमाणे पाणी मारावं लागतं. महिना दीड महिना पाणी मारावं लागतं मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं काम चालू आहे घर भिंतीसाठी पूर्ण पाणी मारायचं काम मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.